मित्रांनो, जयंत पाटील म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला एक शांत पण ठाम खेळाडू, ज्यांचं नाव आलं की सांगली कोल्हापूरच्या मैदानावरून शेतकऱ्यांना थोडं हायसं वाटतं, कारण हा माणूस तिथल्या मातीतूनच उभा राहिला. जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. राजीनाम्याच्या नुसत्या बावड्या जरी उठल्या तरी राज्यात खळबळ उडते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या त्यांच्या कथित राजीनाम्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. पण जयंत पाटील हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात इतकं महत्त्वाचं काय? त्यांचा अमेरिकेतील ते इथला राजकारणापर्यंतचा प्रवास कसा होता आणि शरद पवारांसोबत त्यांची खास नाळ कशी जुळली तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजावून घेऊया. जयंत पाटील यांचा जन्म सांगली जिल्ह्यातल्या वाळव्या तालुक्यात झाला. वडील कोण तर लोकनेते राजाराम बापू पाटील. महाराष्ट्रात सहकार चळवळीचं दमदार नेतृत्व, ज्यांनी मंत्रिपद सांभाळली, गावं उभी केली. पण 1984 मध्ये राजाराम बापू पाटील यांचं अचानक निधन झालं. त्यावेळी जयंतराव पाटील हे अमेरिकेतील न्यू जर्सीमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग शिकत होते. वडिलांचं निधन झालं आणि त्यांनी थेट परतीची तिकीटं काढली. शिक्षण अर्धवट सोडलं आणि थेट महाराष्ट्रात परतले. इथं आल्यानंतर त्यांनी दोनच गोष्टी समजल्या, माती, शेतकरी आणि राजकारण. राजकारणात आल्यानंतर जयंत पाटील यांनी सुरुवातीला शेतकरी कामगार पक्षातून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. पण खरं राजकीय वळण आलं जेव्हा शरद पवारांनी त्यांना काँग्रेसमध्ये घेतलं. त्यानंतर जेव्हा शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तेव्हा जयंत पाटील हे शरद पवारांच्या सोबतच राहिले. त्यांनी शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी मोलाचं काम केलं, आजही करतायत. पक्षाच्या वाढीमध्ये जयंत पाटलांचा सिंहाचा वाटा. 1990 मध्ये अवघ्या 28व्या वर्षी वायवा इस्लामपूरमधून त्यांनी निवडणूक लढली आणि पहिल्याच फटक्यात भारी मताधिक्याने ते आमदार झाले. तेव्हापासून आजवर 7 वेळा या मतदारसंघामध्ये सलग निवडून येत आहेत आणि प्रत्येक वेळी 60,000हून अधिक मतं त्यांच्या खिशात पडतात. 2024ला आकडा 12,000वर आला. हा भाग वेगळा, पण हा भरोसा सहज कोणत्याही नेत्याला मिळत नाही मित्रांनो. 1999 ते 2008 नवव्या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडणारे जयंत पाटील हे महाराष्ट्राच्या इतिहासातलं एक मोठं नाव ठरतं. 2008 मध्ये मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला. RR Patil यांनी गृहमंत्रीपद सोडलं. त्यावेळी अशोक चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात जयंत पाटील यांनी जबाबदारी घेतली आणि राज्याचा गृह खाताही चांगल्या पद्धतीनं सांभाळलं. पुढे पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारमध्ये ग्रामविकास मंत्री झाले आणि ग्रामीण महाराष्ट्रात नवा विश्वास निर्माण केला. राज्याच्या महत्त्वाच्या खात्यांचा त्यांना दांडगा अनुभव आहे. जयंत पाटील यांनी केवळ राजकारणातच नाही तर सांगली जिल्ह्यातील सहकारी संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ दिलं. त्यांच्या प्रयत्नांमुळे शेतकरी आणि ग्रामीण भागातील लोकांना आर्थिक आधार मिळाला.
सहकार क्षेत्रातलं त्यांचं योगदान आणि त्यांचं राजकीय कौशल्य यामुळे त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणात एक प्रभावी आणि दूरदृष्टी असलेला नेता म्हणून ओळखलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तरी जयंत पाटील हे नेहमीच शरद पवारांसोबत एकनिष्ठ राहिले. त्यांची निष्ठा आणि संकटाच्या काळातील नेतृत्वाला धरून राहण्याची वृत्ती यामुळे पक्षात त्यांचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत एक स्थिरता आणि विश्वासार्हता दाखवली. त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं अनेक आव्हानं झेलली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फुटीचं वादळ आलं, बरेच जण वेगवेगळ्या वाटांनी गेले, पण जयंतराव पाटील हे कायम शरद पवार साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. कोणत्याही दबावाला बळी न पडता शरद पवार म्हणजेच माझा नेता असे ते ठाम सांगत राहिले. आज जयंत पाटील यांनी राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यामागे राजकीय रणनीती आहे का, का नवीन जबाबदारी घेण्यासाठी मैदान मोकळं केलं, हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. पण मित्रांनो, एवढं नक्की, हा माणूस झुकायला नाही शिकत. जयंत पाटील हे आजही सांगलीच्या मातीतील लोकांचा माणूस आहे. राजकारणात कितीही वादळ आली तरी शांतपणे डोळ्यात आत्मविश्वास ठेवून मोकळ्या छातीनं उभा राहिलेला नेता आहे. आता पुढं काय होईल हे वेळ सांगेल, पण एक गोष्ट मात्र पक्की आहे, तो खेळाडू आहे, माघार घेणारा नाही. पाटील साहेबांचा खेळ अजून संपलेला नाही एवढं मात्र नक्की. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.